ZEE24NEWS. Subscribe now and press the bell icon.
आमचे पोलीस आयुक्त श्री विनय कुमार चौबे सर, आमचे सह पोलीस आयुक्त संजय शिंदे सर आणि आमचे ॲडिशनल CP परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 4चे आमचे सिनियर PI Shankar Awtade साहेब, सायबरचे श्रृंगारे साहेब यांच्या टीमने एक इंटरस्टेट सायबर फ्रॉड करणारी गँग जी आहे ती टास्क फ्रॉड करणारी गँगला अरेस्ट करून 17 गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. या सायबर क्राईममध्ये लोकांना किंवा सिव्हिलियन्सना, नागरिकांना मेसेजेसद्वारे, मेसेंजरवरती किंवा आपल्या व्हॉट्सअपवरती थोडक्या कमी पैशांमध्ये किंवा रिव्ह्यूज करण्यासाठी, हॉटेल रिव्ह्यू करण्यासाठी वगैरे असे बल्क मेसेजेस, ल्युरिंग मेसेजेस आपण त्यांना म्हणतो, ते पाठवले जायचे. त्याला बळी पडून बऱ्याच नागरिकांनी या लिंक ओपन करून ते टास्क करायचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांची बऱ्याच मोठ्या अमाऊंटची फसवणूक झाली. पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये असे 134 आपल्याकडे अर्ज आलेले होते, त्यापैकी 17 गुन्हे आपण या टोळीकडनं करण्यात आलेले, डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. या टोळी जी आहे ती वेगवेगळ्या राज्यांमध्ये, जसे की राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली, महाराष्ट्र, वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन हे टास्क फ्रॉडचं काम करत होते. या टोळीने गेल्या 10 महिन्यामध्ये ऑलमोस्ट 95 म्यूल अकाउंट्स काढलेले आहेत आणि 3 करोडपेक्षा जास्त लोकांना या डीफ्रॉडिंगमध्ये विक्टीम केलेलं आहे. तर ही सगळे आरोपी जे वेगवेगळे आहेत असे एकूण 14 आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत. Thank you.
या आरोपींची पार्श्वभूमी काय होती, शिक्षण वगैरे, एज्युकेशन वगैरे?
हे सुशिक्षित आरोपी आहेत. काही लोक बँकमध्ये कामाला होते, काही लोक म्हणजे आपण शेअर ट्रेडिंगमध्ये वगैरे सुद्धा कामाला, सुशिक्षित, टेक्निकल बॅकग्राऊंड असलेले, सायबरबद्दल माहिती असलेले आरोपी आहेत.
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना मूलभूत हेच आव्हान आहे की जेव्हा असे मेसेजेस येतात तर हे सस्पिशियस मेसेजेस आहेत. हे मेसेजेस आपण बघताना इमिजिएटली काहीही व्हेरीफाय न करता आपण त्या लिंकवर जाता आणि एक थोड्याशा चिटपुंजी अमाऊंटसाठी आपण ते लाईक करण्याचे काम करता. जेव्हा असे मेसेजेस येतात तर कृपया आपण ते नंबर ब्लॉक करावेत किंवा तो नंबर आपण सायबर महासायबरला रिपोर्ट करावा किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला रिपोर्ट करावा. तसेच जेव्हा कोणी सुद्धा आपल्याला OTP मागतं किंवा आपण आपले बँक डिटेल्स मागतात किंवा आपले आधार कार्ड डिटेल्स मागतात, आपले अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे, हे आपण अजिबात सुद्धा देऊ नये. तिसरी गोष्ट की छोटे कुठल्या हॉटेल्सचे रिव्ह्यू लाईक करण्यासाठी वगैरे कुणी पैसे देऊन असे रिव्ह्यूज लाईक करत असतील तर कृपया आपण त्या ह्याला बळी पडू नये. तुमची व्हर्च्युअली काही अकाउंटमध्ये अमाऊंट आहे आणि ती मिळवण्यासाठी आपल्याला काही पैसे भरावे लागत आहेत, असे जेव्हा आपल्याला मेसेजेस येतात तर कृपया आपण त्यांना बळी पडू नये.
मॅडम, हिंदी आहे.
हिंदीमध्ये.
झालं?
सर.
24 न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.